नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कलर्स मराठी वाहिनीवर एक नवी मालिका येते अबीर गुलाल आणि माझ्यासोबत आहे शुभ्रा म्हणजे आपली लाडकी Gayatri Datar. गायत्री, खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
मी खूप मस्त आहे, तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे. किती उत्साह आहे, म्हणजे एक नवीन मालिका येते आहे आणि बऱ्याच काळानंतर सुरुवातीपासून तू प्रेक्षकांच्या भेटीला येतेस.
खूप खूप उत्साह आहे, खूप एक धाकधूक पण आहे, पण I am very excited कारण मी असं कॅरेक्टर आधी केलेलं नाही आहे. प्रेक्षकांनी पण मला अ, अशा टाईपच्या रोलमध्ये मला बघितलेलं नाही आहे आणि I am ते म्हणजे ते चॅलेंजिंग आहे, पण I hope तुम्हाला खूप मज्जा येईल आमची ही मालिका बघताना, शुभ्राला बघताना आणि आमच्या सगळ्यांची केमिस्ट्री बघताना.
पण जेव्हा तुला सांगितलं असेल की गायत्री अशी अशी मालिका येते, त्यात तू आहेस, असं असं कॅरेक्टर आहे, पहिला विचार येतो ना मनात आपल्या, तो काय होता?
पहिला विचार हा होता की वाव, मला फायनली जसा रोल मला करायचा होता तसा रोल मला करायला मिळतोय आणि मी लगेच हो म्हणून टाकलं आणि मग पुढची सगळी प्रोसेस चालू झाली आणि त्याच्यानंतर तेव्हापासूनच मी इतकी एक्सायटेड आहे की मग त्याच्यासाठी वेगवेगळं म्हणजे वर्कआउट करून वेट लूज करणं म्हणा किंवा शुभ्रा या कॅरेक्टरसाठी वर्किंग करणं म्हणा, या सगळ्या गोष्टी मी चालू केल्या.
पण एक ॲक्टिंगचं वर्कशॉप आपण म्हणतो तेव्हा की आरशात बघून कधी कधी आपण अभिनय करतो, पण तुला सांगितलं की तू व्हिलन असं कॅरेक्टर असणार आहे, आरशात बघून ट्राय केलंस की मी व्हिलन कशी दिसणार आहे वगैरे?
ऑफकोर्स, म्हणजे आरशात बघून आणि बि बिना आरसासुद्धा मी हे ट्रायच केलं की कशी दिसणार आहे विलन म्हणून, कारण आधी ती मला मी माझ्या डोक्यात दिसले पाहिजे ना विलन म्हणून, तर लोकं मला ॲक्सेप्ट करू शकतील. पण I hope म्हणजे तुम्हाला आवडेल असं मला वाटतंय.
प्रोमोमध्ये ती झलक दिसली आहे आणि भारी दिसली आहे, म्हणजे व्हिलनसुद्धा एक भारी दिसली आहेस तू.
Thank you so much. आणि त्याचं भरपूर क्रेडिट माझा लुक ज्या प्रकारे डिझाईन केला आहे आणि लेखक आमचे, डिरेक्टर, डी ओ पी ह्या सगळ्यांनासुद्धा भरपूर क्रेडिट जातं, कारण ज्या प्र एक एखादी गोष्ट जेव्हा तुम्हाला दिसते, चेहरा आमचा दिसतो कलाकारांचा, पण त्यामागे ना ह्या सगळ्या मोठ्या टीमचे एफर्ट्स असतात.
नक्कीच. पण गायत्री, तू थोडीशी चुलबुली आहेस, आम्ही बिग बॉसमध्ये पाहिलं आहे, पण जेव्हा तू सीन करतेस, म्हणजे आत्ताच मालिका सुरू झाली आहे, एकतर तुला म्हणजे आम्ही गोड मुलगी असंच पाहिलं आहे, पण तू सुद्धा ट्राय करतेस नवीन कॅरेक्टर, पण असं हसू येतं की अरे मी इतकं विलन वगैरे करते?
हो, मला ना म्हणजे मी बोलते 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 शुभ्रा म्हणून मग कट झालं की मला असं होतं की काय, असं मध्ये मध्ये होतं मला कधी कधी.
किंवा असे मोमेंट्स पण होतात काही काही जेव्हा मी फंबल करते एखादा आणि ते वेगळंच काहीतरी निघतं तोंडातून आणि मग तो सगळा राग जातो चेहऱ्यावर आणि हसायलाच येतो एकदम. तर असे मोमेंट्स होतात. येस.
पण अक्षय आणि पायल आहे, आत्ताच आम्ही त्यांच्याशी गप्पा मारल्यात, म्हणजे तुमचं त्रिकूट छान जमतंय, म्हणजे जमलंय ऑलमोस्ट. काय सांगशील जेव्हा कळलं की अक्षय आहे, पायल आहे, को ॲक्टर्स त्यांच्याबद्दल?
सो मी त्या दोघांबरोबर फार शूट नाही केलं आहे अजून, माझं अजून वेगळं वेगळं शूट चालू आहे, त्या दोघांचं एकत्र चालू आहे. पण आम्ही जेवढा काही टाईम स्पेंड केला आहे एकत्र न प्रोमोच्या दरम्यान किंवा प्रमोशन्सच्या वेळेला अजून काही काही गोष्टींमुळे, तर फार आम्ही तिघं फन करतो. आमची छान भट्टी जमली आहे, तू म्हणला तू म्हणलीस तसं. आणि पायल पण एक उत्तम अभिनेत्री आहे, त्यामुळे तिच्याबरोबर काम करायला खूप मजा येते. अक्षय पण ऑफकोर्स खूप वर्ष काम करतोय आणि बिग बॉसचं एक आमचं रिलेशन आहे, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर पण काम करायला खूप मजा येते. आणि not only ह्या दोघांबरोबर, आमची अख्खी कास्ट खूप मोठी आहे. म्हणजे आम्ही तिघं, आमच्या तिघांच्या फॅमिलीज, माझ्या ऑफिसमधले सगळे, हे दोघं जिथे काम करत असतात तिथले सगळे, अशी एक ह्यूज आमची कास्ट आहे आणि त्याच्यामुळे खूप एनर्जी आमच्या सेटवरती.
नक्कीच. पण मी पायलशी तुझ्या आधी गप्पा मारल्या तर ती असं म्हणाली की गायत्री आणि अक्षय बिग बॉस असा शब्द जरी निघाला की दोघं सुटतात, किस्से सांगायला सुरू होतात आणि मग ती थोडी एकटी पडते ना, कारण ती तिने अजून तो अनुभव घेतला नाही आहे. काय सांगशील, किती नॉस्टॅल्जिक व्हायला होतंय तुला?
हो, म्हणजे ती अगदी खरं बोलली की बिग बॉस हा विषय एकदा निघाला ना किंवा दुरून दुरून कुठून निघाला की आम्ही दोघं असे खूप एक्साइट होतो आणि खूप बोलायला, मग तुझ्या सीझनमध्ये काय झालेलं, माझ्या सीझनमध्ये काय झालेलं. आणि I can understand की तिला त्याचं वाटतं मला नाही माहिती आहे, तुम्ही वेगळं बोला काहीतरी, तर I can understand. पण येस, नॉस्टॅल्जिया येतो आम्हाला दोघांनाही आणि किस्से तर अनएंडिंग असतात ना सांगायला. आणि दोघंही आम्ही बडबडे असल्यामुळे, इवन पायल पण, आम्ही तिघंही खूप बडबडे असल्यामुळे सतत बडबड तर चालूच असते. म्हणजे तुला सांगायचं झालं तर आम्ही आता प्रमोशन्स करायला गेलो होतो कोल्हापूरला, तर परत येताना त्या ड्रायव्हरचं साधारण डोकं ड्रायव्हर काकांचं दुखायला लागलं असेल आमच्यामुळे, आणि ते काका असे झाले असतील की कोणाला बसवलंय गाडीत, इतकी बडबड आम्ही करत होतो तिघं.
वा. पण तिला मी म्हटले की तुला सुद्धा जायला आवडेल का, म्हणजे तुमच्या दोघांकडून तर ती इतक्या काय म्हणू आपण किस्से ऐकून ऐकून ती म्हणेन की मी जातेच बाबा एकदाची.
ती I don't think हो म्हणाली असेल.
नाहीच म्हणा,
जितकं मी तिला ओळखते अजूनपर्यंत तरी मला वाटत नाही की ती अजून बिग बॉससाठी प्रिपेअर्ड झाली आहे.
प्रिपेअर्ड झाली,
पण सिन्स आम्ही दोघं आहोत, we will see to it that आम्ही तिला तयार करू.
तयार करायला तिला. नक्कीच. पण एकीकडे काय म्हणू, तुमच्या मालिकेची प्रोमोज वगैरे सुरू झालेत आणि आत्ता नुकतंच बिग बॉसचा प्रोमो झाला, म्हणजे दोन स्पर्धक या मालिकेत आहे, त्यामुळे बिग बॉसचा प्रश्न तर तुला विचारणारच.
ऑफकोर्स.
काय सांगशील, महेश सर नाही आहेत, रितेश सर आहेत.
अ, महेश सर अर्थातच ऑब्व्हियसली इतके सीझन्स त्यांनी छान प्रकारेच केले, बट रितेश अ, देशमुख यांना मी बघायला भयंकर एक्साइट एक्सायटेड आहे आणि ते एक वेगळ्या प्रकारे एका अ, वेगळ्या ढंगात अ, सगळ्यांना वेड लावतील असं मला वाटतंय आणि त्यांना ऑल the best आणि बिग बॉसच्या सगळ्या टीमला ऑल the best आणि आम्हाला बोलवा लवकर.
नक्कीच गे म्हणजे स्पर्धक म्हणूनही बोलवतील आणि मालिकेचं प्रो प्रमोशन सुद्धा होणार आहे.
<laughs> येस, गेस्ट म्हणून तर बोलवतीलच, I hope so.
नक्कीच नक्कीच. खूप खूप शुभेच्छा गायत्री तुला. मालिका येते, काय सांगशील प्रेक्षकांना जाता जाता?
अ, सगळ्यात पहिल्यांदा तर आजपर्यंत माझ्यावरती जे तुम्ही प्रेम केलेत त्याच्यासाठी खूप खूप आभार. आमच्या प्रोमोवरती तुम्ही जो काही प्रेमाचा वर्षाव केला आहे त्याच्यासाठी खूप धन्यवाद. आणि आमची नवीन मालिका येते अबीर गुलाल सत्तावीस मेपासून रोज रात्री साडेआठ वाजता कलर्स मराठीवर, ती मात्र बघायला विसरू नका कारण तुम्हाला खूप मजा येणार आहे. Don't miss it.
Yes, नक्कीच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.